त्रिपुरारी पौर्णिमा कथा. भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला. खूप खूप वर्षापूर्वी तीन राक्षस भाव होते, तारकाक्ष, विद्युन्माली आणि कमलाक्ष. ते तिन्ही ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या करू लागले. ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले, वरा मागा. राक्षस म्हणाले, हे ब्रह्मदेवा, आम्हाला तीन नगरे द्या, एक सोन्याचं, एक चांदीचं आणि एक लोखंडाचं. ती तीनही नगरे वेगवेगळ्या आकाशात फिरतील आणि दर 1000 वर्षांनी एकदाच एका रेषेत येतील. त्यावेळीच आमचा वध शक्य होईल. ब्रह्मदेव म्हणाले, तथास्तु. ती तीन नगरे तयार झाली. त्रिपुरे नावाची, म्हणून त्या राक्षसांना त्रिपुरासूर म्हणू लागले. ते तिन्ही भाऊ अतिबलशाली झाले. त्यांनी देव, ऋषी, मानव सर्वांना त्रास द्यायला सुरुवात केली. संपूर्ण विश्वात भय आणि अंधार पसरला. सगळे देवदेवता भगवान शंकरांकडे धावले. शंकरांनी वचन दिलं, मी विश्वाचा समतोल राखेन. 1000 वर्षांनी तो क्षण आला. तिन्ही राक्षसांची नगरे एकाच रेषेत आली. शंकरांनी एकच बाण सोडला आणि त्या एका बाणाने तिन्ही नगरे भस्मसात झाली. देवांनी आनंदाने घोषणा केली, जय त्रिपुरारी. त्या दिवसाला म्हणतात त्रिपुरारी पौर्णिमा. या दिवशी भगवान शंकराने विश्वातून अंधकार दूर केला. म्हणून या दिवशी दीपदान, शिवपूजन आणि दान धर्म केल्याने जीवनातील सर्व संकटे, ऋण आणि दुःख दूर होतात.